हा दिवस माझ्यासाठी खूपच खास आहे. बाबासाहेब हे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचे खरे प्रणेते होते. त्यांच्या विचारांनी माझ्या आयुष्याला एक नवी दिशा दिली. मी एक अभिनेत्री आहेच, पण त्याच्या आधी मी एक माणूस आहे, एक स्त्री आहे. बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्यात प्रत्येकाला समान हक्क मिळाले, पण त्याचं खरं योगदान माझ्यासाठी त्यांच्या विचारात आहे. त्यांनी सांगितलं, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क आहे. हा विचार मला खूप खोलवर भिडला. मी जेव्हा माझ्या चित्रपटातून भूमिका साकारते तेव्हा मला जाणवतं की या स्वातंत्र्याचं, अभिव्यक्तीचं मूल्य बाबासाहेबांमुळेच आहे. त्यांनी सांगितलं, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि लढा द्या. या तिन्ही गोष्टी मला आत्मविश्वास दिला. समाजात अजूनही असमानता आहे, भेदभाव दिसतो, पण बाबासाहेबांचं म्हणणं होतं की बदल हा आपल्यापासून सुरू होतो. त्यामुळे मी माझ्या कामातून, माझ्या बोलण्यातून सकारात्मकता आणि समानतेचा संदेश देण्याचा नेहमीच प्रयत्न करते. त्यांचं एक वाक्य मला नेहमी प्रेरणा देतं, बुद्धीचा विकास हेच मानवाचं ध्येय असलं पाहिजे. यामुळे मी स्वतःला सतत शिकत राहायचा, स्वतःला सुधारायचा प्रयत्न करते. एक स्त्री म्हणून त्यांचे महिलांच्या हक्कासाठीचे योगदान मला खूप प्रभावित करतं.
Zee 24 Taas.